दिव्यांग व्यक्तींसाठी प्रमाणपत्र वितरण करण्याची सुविधा सीपीआरमधील गोदावरी इमारतीमध्ये सुरू झाली आहे. त्याचं उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. तळमजल्यावर प्रमाणपत्र वितरण सुरू झाल्यानं दिव्यांगांचा त्रास कमी झालाय. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयामध्ये पहिल्या मजल्यावर दिव्यांग प्रमाणपत्र वितरण विभाग होता. तिथपर्यंत जाण्यासाठी लिफ्टची सोय नव्हती. त्यामुळे दिव्यांगांना पहिल्या मजल्यावर जाणं अडचणीचं ठरत होतं. दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विशेष प्रयत्नातून दिव्यांग प्रमाणपत्र आणि तपासणी विभाग सीपीआरमधील गोदावरी इमारतीच्या तळमजल्यावर आणलाय. त्याचं उद्घाटन नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. दिव्यांग व्यक्तींना येणाऱ्या अडचणींबाबत 9284848245 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश कांबळे यांनी सांगितलंय.